आपल्या भारतीय राज्यघटनेने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर आपण प्रत्येकाने आपल्याला जो राज्यघटनेने हक्क दिला आहे तो बजावणं गरजेचं आहे. आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मी आज हे कर्तव्य बजावण्यासाठी इथे आलेले आहे, तर तुम्ही प्रत्येकाने आपलं कर्तव्य बजावावं.
मतदाराला काय आवाहन करू इच्छिता?
सर्व मतदाराला आवाहन करेन की
तुम्हीही
तुम्ही प्रत्येकाने मतदान करावं आपल्या लोकशाहीचा विजय होण्यासाठी.
करणे हा माझा हक्क नव्हे तर कर्तव्य पण आहे. सर्वांनी मतदान करावे ही नम्र विनंती.
माझं नाव तनिष सोनी आहे. मी पहिल्यांदा मतदान द्यालो. मी सगळ्यांना विनंती करतो की सगळे आज मतदान करा, थोडासा वेळ काढा आणि मतदान द्या. धन्यवाद.
राजू भिंगारे, 248 उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की गेल्या वेळेस 63% मतदान झालं होतं, 63.4. यावेळेस सर्व मतदारांना मी आव्हान करतो की बाबा जातीनं आणि आवर्जून सर्वांनी मतदान करावं आणि 70%च्या पुढं मतदान करून एक क्रांती या उत्तर सोलापूरमध्ये घडवावं अशी मी सर्व मतदारांना विनंती करतो.
विधानसभेची सरकार ठरवण्यासाठी आपण महत्त्वाचा रोल घेत आहे. प्रत्येक व्यक्तीनं मतदान करायला पाहिजे. कोणाला पाहिजे तुम्हाला त्या पसंतीच्या उमेदवाराला करा. योग्य सरकार निवडण्यासाठी 100% मतदान होणं हे आवश्यक आहे. राष्ट्रीय कर्तव्य आहे, हक्कच नाही तर कर्तव्य आहे, याची जाणीव ठेवून प्रत्येक नागरिकांनी म्हणजे मतदान करावं असं मी सर्वांना अपील करतो. धन्यवाद.
रोल. जय हिंद, वंदे मातरम. आज आपल्या लोकशाहीचा एक मोठा उत्सव आज आहे. तरी मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी आज कुणाकडे पाणी आलं आहे, कुणाकडे आपली अडीअडचण असते, दररोज पाणी येते, पण लवकरात लवकर घराच्या बाहेर येऊन योग्य आपलं मतदान, जे एक मतदान गल्लीपासून दिल्लीचं तख्ता पलट करू शकते, त्याचं संविधानाने आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला याचा हक्क आपण बजावून घ्यावं आणि योग्य उमेदवार जे आपल्यासाठी पुढच्या 5 वर्षात म्हणा किंवा पुढच्या आयुष्यात आपल्यासाठी झटेल त्याला तुम्ही येऊन मतदान करा. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो हात जोडून की आपल्या अडीअडचणी आज एक दिवस बाजूला ठेवून मतदान करावे. जय हिंद.
नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचा आज मतदान होत आहे. आज सकाळपासूनच इथं बघितलं 248 शहर उत्तर मतदारसंघात प्रचंड जनतेचा उत्साह दिसून येत आहे.
जर बघितलं तर सकाळपासूनच रांगा लागलेल्या आहेत. लोकांना जाहीर आवाहन करतोय की 100% सगळ्यांनी मतदान करावं आणि आपलं लोकशाहीचं जे आहे कार्य ते उत्तमरित्या पार पाडावं, असं मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो.
मी महेश शंकर सोनवणे, राहणार भवानीपेठ. मी मतदान केलं, आपण पण मतदान करा व एक महाराष्ट्राला मजबूत असं सरकार द्यायला सहकार्य करा. धन्यवाद.
सकाळपासूनच मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या भागात मिळत आहे. मतदार स्वतःहून आज मतदानाला सकाळपासून बाहेर पडतात आणि मतदानामध्ये एक प्रकारचा उत्साह आहे मतदान करण्यासाठी. त्यामुळं मतदारसंघातील आणखी सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावावा आणि आपलं मतदानाचं पावित्र्य जपावं.
आजच्या हा माझ्या पायाला फ्रॅक्चर असताना सुद्धा सर्व म्हणजे इथले स्वयंसेवक, नागरिक आणि हे ज्यांनी मला मोठं सहकार्य केलं, त्यांच्या या सहकार्यामुळं माझं मतदान झालं. आणि आज मी सर्व नागरिकांना आज महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना एवढं सांगू इच्छितो की सर्वांनी हक्काने मतदान करावं आणि मतदानाचा हा महत्त्वाचा हक्क कोणी हे करू नये. म्हणजे
सर्व लोकांना एकच विनंती आहे की मतदानाचा जास्तीत जास्त हक्क बजावा, कारण का विकास हा मतदानावरतीच होऊ शकतो. त्यासाठी विनंती आहे की सर्वजण जेवढं जास्तीत जास्त होईल त्यांनी तेवढं मतदान करून घ्यावं, हे नागरिकांना नम्र विनंती.
तुम्ही लोकांसाठी काय सोयी पाहता म्हणजे
आहे स्लिप म्हणा, ज्यांचे नावं नाहीत त्यांना नाव काढून देण्यासाठी मोबाईल ॲप वगैरे आहेत, पाण्याची सोय केलेली आहे. त्यांना प्रत्येक व्हीलचेअरची वगैरे सोय तर नाही, तरी बी आम्ही जेवढं होईल तेवढं आतमध्ये घेऊन जाण्याची सोय करायला लागलो.
वयोवृद्धांना 23 तारखेला नक्की या.
हो हो.
उदळाला आमच्याबरोबर गुलाल.
हा रस्ता आहे की
हो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विधानसभेची निवडणूक होऊ घालते. यामध्ये सोलापूर शहर उत्तरमधून मी बोलत आहे. संपूर्ण जनतेला या ठिकाणी आव्हान आहे की मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि प्रत्येकाचं हे नित्य कर्तव्य आहे आणि केलंच पाहिजे. म्हणून सर्व जनतेला मी या ठिकाणी आव्हान करतो की सगळी कामं आज थोडंसं वेळ बाजूला ठेवा आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. बहुमूल्य मत कोणालाही द्या, कोणत्या पक्षाला द्या, पक्षाला द्या असं माझं म्हणणं नाही, पण आपलं कर्तव्य जे काही राष्ट्राने दिलेलं आहे, या देशानं दिलेलं आहे, जे कर्तव्य आहे ते आपण पार पाडलं पाहिजे असं आव्हान या ठिकाणी करतो. आणि लवकरात लवकर आपण घरातून बाहेर पडावं आणि मतदान करावं आणि राष्ट्रीय कार्यामध्ये आपलं समर्पण द्यावं ही विनंती.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचं भवितव्य ठरवणारी आजची निवडणूक असून आज मतदान होत असल्याने हा नागरिकांचा पूर्ण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला पूर्ण अधिकार आहे. त्या पद्धतीने सर्व नागरिकांनी अत्यंत सणाप्रमाणे आजचा मतदानाचा दिवस साजरा करत आहे. जास्तीत जास्त मतदान या नागरिकांनी करत असल्यामुळे जे नागरिक दुपारी जो, सकाळी जो, संध्याकाळी वेळेच्या थोडं लवकर जो असं म्हणण्यापेक्षा नागरिकांनी लवकरात लवकर सकाळी येऊन 1च्या आतमध्ये मतदान करावं असं मी नागरिकांना आवाहन करतो. आणि नागरिकांनी नागरिकांचा अधिकार आज हक्क बजावा एवढीच मी नागरिकांना विनंती करतो.